हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि आजचा दिवस सगळ्यांना आनंदाचा जावो अशी साईबाबाची प्रार्थना करते. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ दाखवणार आहे तो असा स्पेशल काही नाही आहे, काठपदर साडी पण नाही आहे, पण डेली युज साडी आणि ऑफर चालू आहे म्हणून खूप कमी किमतीला साडी आहे, जी मार्केटमध्ये तुम्ही घ्यायला गेल्यावर 750 रुपयाच्या आत येत नाही. ही साडी आपण फक्त आणि फक्त 550 रुपयाला लावलेली आहे. 550 साडेसाडेच लावत असते, कारण वाढवा असतं, आत पण नाही बाहेर पण नाही साडी. तर ही साडी बघा किती सुंदर आहे. ही आपली साडी सेल झालेली आहे, तिच्यातले कलर पण दाखवले जाणार आहेत. खूप सुंदर सूत आहे, डेली यूज साडी आहे. साडी अगदी सुंदर आहे, बारीक डिझाईन आहे चेक्स मध्ये. तर बघा साडी किती सुंदर आहे, लांबीला पण असणारच आहे साडी, कारण आमच्याकडच्या साड्या कमी नसतातच लांबीला मुळातच. आणि रोज वापरण्यासाठी साडी खरंच
अगं माझा पिल्ल्या काय बघत.
छान आहे, छान. आवडली की साडी?
हा, खूप छान आहे.
छानच आहे ना?
हा.
एकदम छान.
तुम्हाला वाटेल बळजबरीच करायला लावतात का काय राणीताई खूप छान म्हणण्यासाठी, असं काही नाहीये.
नाही, तसं काय नाही, मस्त आहे.
त्यांनी घेतलेली आहे, खरेदी झालेली आहे साडी.
नाही नाही, छान आहे.
फक्त माझं कर्तव्य असं असतं की मी व्यवस्थित ओपन करून दाखवावी.
साडी कशी माणूस घेतो, लांब रुंद असल्या छान वाटते.
हा, ही बघा उंचीला साडी खूप आहे आणि लांबीला पण आहे. ब्लाऊज पीस तर पाहूनच झाला असेल तुमचा. आता न्यू डिझाईन आलेली आहे.
नाही, तिला नाही ना आवडत.
खूप सुंदर अशी साडी आहे, बघू शकताय तुम्ही. आणि हिच्यात अवेलेबल कलर कोणकोणचे आहेत ते दाखवले जाणार आहेत. डेली यूज साडी आणि ऑफमध्ये साडी ऑफर चालू आहे. होलसेल साड्या पण मिळतात. पूर्ण कॅटलॉग घेतल्याच्या नंतर तुम्हाला अगदी कमी प्राइसमध्ये सुद्धा साड्या मिळून जातात जान्हवी साडी सेंटरमध्ये. तर आपण बघूया हिच्यात अवेलेबल कोणकोणचा कलर आहे. हा आहे, कोणता दिसतो मॅडम?
ते न्यू न्यू
थोडासा
Blue colour, इंग्लिश कलर पण छान आहे.
English colour आहे, पण असा मिक्स कलर आहे, छान आहे.
हा,
आणि ह्याच्यावर जर पाहिलं तर ह्यो मला वाटतंय काय कलरच कळणार मला, ब्ल्यू मध्ये आहे, थोडासा जरा वेगळा कलर आहे.
कोणी दरवाजा वाजत आहे बाया, दम नाही का नाही एवढं वाजत काय?
हा मोरपंखी कलर आहे, हा कॉफी टाईप कलर आहे, हा नेव्ही ब्ल्यू मध्ये कलर आहे, खूप सुंदर कलर आहे. हा पिस्ता कलर आहे आणि हा पण सुंदर आहे मोरपंखी मध्ये, असा फ्रेश कलर ग्रे मिक्स आहे. खूप सुंदर साडी आहे, ग्रेज पिस्ता मिक्स आहे, एकदम छान साडी आहे. आणि जो न्यू कॅटलॉग आलेला आहे आपल्याकडे तो हा आहे, सुंदर अशी साडी आहे. चला तर ठीक आहे, बाय. तर आपल्याकडं न्यू पॅटर्न आलेला होता आणि हा पण सेल झालेला आहे. असा खूप सुंदर पॅटर्न आहे, ऑर्गेन्झा पॅटर्न आहे. आणि सध्या राणीताईकडे न्यू न्यू पॅटर्न येत आहेत. ही किती सुंदर साडी आहे, बघू शकता तुम्ही.
एकदम छान साडी आहे.
वाव.
उभं राहून दाखवू मॅडम.
हा.
लग्नात एकच नंबर दिसल.
हो, बरोबर.
खरंच तर अशी सुंदर साडी आहे, बघू शकता.
कलर
छान आहे ना? हिची विक्री फक्त आणि फक्त आपण 900 रुपये अशी केलेली आहे.
भरलेली आहे मस्त.
राणीताई डायरेक्ट द्यायचा रेट सांगत असतात, भाऊ करत नाहीत. उगाच काहीची काही सांगायचे, काहीची काही कमी करायचे, हे मला पटत नाही म्हणून.
आवडत नाही.
हे बघा साडी छान आहे का?
खूप सुंदर.
छान दिसते का? तर ही अशी साडी असणार आहे. कोणाला हवे असेल त्याच्यात कलर अवेलेबल आहेत, न्यू न्यू कलर आलेले आहेत.
ते असं वर करा ना काठ. हा.
एकदम सॉफ्ट पीस आहे. थोडा वेळ करून दाखवू आपण, थांबवा.
3:30 वाजलेत.
तर ही अशी असणार आहे साडी. छान आहे का?
खूप सुंदर, मस्त दिसते.
आणि एकदम चोपून बसली आहे साडी, फुगत नाही काही नाही, आहे का नाही? हिची विक्री फक्त 900 रुपये अशी केलेली आहे. आणि तर शॉपमध्ये तुम्ही जर गेले तर मला वाटते 1200च्या खाली साडी मिळू शकत नाही आणि खरंच मिळू शकत नाही. आमच्याकडे म्हणजे सेलिंग ही मीच करते, विक्री म्हणजे सगळ्या गोष्टी दाखवण्यापासून विक्रीपर्यंत मीच करत असते. याच्यामुळे मला मेंटेनन्स कमी आहे आणि कमी असल्यामुळे मी कमी रेटमध्येच देत असते. तर बाकीचे शॉपवाल्यांना कसं चार मजूर हाताखाली असतात, त्यांचा पण रोज काढायचा असतो. तर ही अशी साडी आहे, कोणाला हवी असेल तर लवकरात लवकर भेट द्यायची. जानी साडी सेंटरला याचा कॅटलॉग पण आलेला आहे. तर दोन हा असा कॅटलॉग आहे साड्यांचा, हा वेगळा कॅटलॉग आहे, पण असे दोन कॅटलॉग आपल्याकडे अवेलेबल आहेत. चला तर ठीक आहे.